आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना? नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी स्वाभिमानीकडून रविवारी महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन. शिवमहापुराण कथेने आतापर्यंतचे सर्व रेकॉर्ड तोडले, आमदार सुरेश धस यांचं विधान. आरबीआयने एमपीएससी बैठकीचं वेळापत्रक बदललं आणि भंडाऱ्यातून पंढरपूरला निघाली सायकल वारी. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. बच्चू कडू यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी अनेक दिव्यांग बांधव पुरंदर तालुक्यातील नीरा येथे पुणे पंढरपूर मार्गावर ठिय्या मांडून बसलेत. यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. बच्चू कडू यांच्या मागण्या प्रशासनाने लवकरात लवकर मान्य कराव्यात, तर त्याचबरोबर बच्चू कडू यांच्या तब्येतीची सरकारने काळजी घ्यावी अशा मागण्या करत दिव्यांगांनी रस्ता रोको आंदोलन केलं होतं. मात्र पोलिसांनी त्या आंदोलकांची समजूत काढून रस्ता वाहतुकीसाठी खुला केलाय. बीड तालुक्यातील चाकरवाडीच्या श्री क्षेत्र माऊली संस्थानात माऊलींच्या पुण्यस्मरणानिमित्त शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आली होती. प्रसिद्ध शिवमहापुराण व्याख्याते प्रदीपजी मिश्रा यांची कथा सुरू असून लाखो भक्तांनी महापुराण ऐकण्यासाठी या ठिकाणी हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान या कथेच्या कार्यक्रमाने परिसरातील सर्व कार्यक्रमांचे रेकॉर्ड तोडले असल्याचं मत स्थानिक आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केलंय.
हा लाखो समाज आहे आणि प्रदीपजी मिश्रा यांच्या या शिवकथेला एवढ्या मोठ्या प्रमाणावरती लोक येत आहेत. मला वाटतं बीड जिल्ह्यातल्या यापूर्वीच्या सगळ्या कार्यक्रमाचे रेकॉर्ड्स या कार्यक्रमाने तोडलेले आहेत आणि अतिशय सुंदर आणि मला वाटतं पुरुषांपेक्षाही महिलांची संख्या अधिक आहे आणि ते संपूर्ण भारतभर प्रसिद्ध असल्यामुळं आपल्या जिल्ह्यातलेच नाही, शेजारच्या जिल्ह्यातलेच नाही आणि मुळात माऊलींचं काम जे आहे, आता महादेव महाराज इथे काम पाहतात, परंतु मूळ माऊलींचं काम जे आहे ते काय आपल्या बीड जिल्ह्यापुरतं मर्यादित नव्हतं. संपूर्ण मराठवाड्यामध्ये आणि मराठवाड्याच्या बाहेर सुद्धा त्यांचं काम होतं आणि त्याच्यामुळं त्यांचाही जो भाविक भक्त आहे आणि स्वतः प्रदीपजी मिश्र यांना ऐकायला येणारा भाविक हा मोठ्या प्रमाणावरती येते.
शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या मागण्यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाला 6 दिवस झालेत. मात्र या आंदोलनाकडे सरकारने दुर्लक्ष केल्याने सामाजिक संघटना तर राजकीय पक्ष आक्रमक झालेत. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उद्या म्हणजेच रविवारी संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन पुकारल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी जाहीर केलंय. यावेळी शेतकरी कर्जमाफीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर देखील त्यांनी जोरदार निशाणा साधलाय.
प्रहारचे संस्थापक आणि गेल्या अनेक वर्षाचे माझे चळवळीतले मित्र बच्चू कडू हे उपोषणाला बसले. आज 6वा दिवस आहे, परंतु सरकारनं ज्या गांभीर्यानं या प्रश्नाकडे बघायला पाहिजे ते बघत नाही. काय मागणी आहे बच्चू कडूंची? त्यांची मागणी एवढीच आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. महायुतीच्या नेत्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तसं वचन देऊन शेतकऱ्यांची मतं घेतले आणि दिव्यांगांना 6,000 रुपये अनुदान द्या. ती सुद्धा मागणी साधी आहे, एक सामाजिक बांधिलकी म्हणून ती मान्य करायला पाहिजे. आणि या मागण्यासाठी आज सरकार लक्ष द्यायला तयार नाही. आज सकाळी बच्चूभाऊंची रक्ताची उलटी झाली. अजून किती परीक्षा बघणार आहात? काल मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद मी बघितली आणि ज्या कुत्सितपणानं त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे या प्रश्नाकडे बघतील असं म्हटलं, ती बाब अत्यंत संतापजनक आहे. सरकार अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या
शेतकऱ्यांच्या तसेच दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांकरिता बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. तर आंदोलनाला आता 6 दिवस झालेत, तर त्यांची प्रकृती बिघडत चालली आहे. सरकारी आंदोलनाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत गंगापूर तहसील कार्यालयात तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शेळके यांनी खाली डोकं वर पाय आंदोलन करत सरकारच्या धोरणाचा निषेध केलाय.
शेतीचे पेरणी ते कापणी हे MRGS मधून झालं पाहिजे व विविध मागण्या अशा एकूण 17 मागण्यासाठी बच्चू भाऊ कडू हे उपोषणाला बसलेले आहेत. आज 6 दिवस झाले, परंतु ह्या हरामखोर सरकारचा एकही प्रतिनिधी अजून बच्चू भाऊला भेटायला गेलेला नाही. हे निर्दयी सरकार जे तुमच्या आमच्या मतावर निवडून आलेलं आहे, ह्या लोकांनी आपण यांच्या आश्वासनावर यांना मतं मारले, परंतु यांनी शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, गोरगरिबाच्या तोंडाला पाण्या पुसण्याचं काम केलेलं आहे.
आज हे लोक शेतकऱ्याची सातबारा कोरा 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 हा देवेंद्र फडणवीस बोंबललेला आहे आणि ह्या सातबारा कोरा कोराला भुलून आपल्या शेतकऱ्यांनी त्याला भरघोस मतं मारले आणि त्यामध्ये त्याचं बहुमताने सरकार निवडून आलं. पण बहुमताने यांचं सरकार आल्यामुळे यांच्यामध्ये एवढी माजुरी आलेली आहे, एवढे हे लोक माजलेले आहेत की हे गोरगरिबाच्या शेतकऱ्याच्या जनतेच्या प्रश्नाकडे साफ दुर्लक्ष झालेलं आहे.
यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेत आहोत, लगेचच परत येऊ. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पुढची एक महत्त्वाची बातमी आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने ऑगस्टमध्ये होणाऱ्या चलन विषयक धोरण समितीच्या पुढील बैठकीची तारीख बदलली आहे. प्रशासकीय कारणांमुळे हे करण्यात आल्याचं आरबीआयने सांगितलंय. तर आता पुढील एमपीएससी बैठक 4 ते 6 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे.
पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील सासवड येथे समाजातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांना आचार्य अत्रे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. यावर्षी पत्रकारितेसाठी मंदार गोंजारी, साहित्य क्षेत्रासाठी डॉक्टर सुरेश कोडितकर आणि कला क्षेत्रासाठीचा आचार्य अत्रे पुरस्कार सतीश आळेकर यांना प्रदान करण्यात आलाय. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान आणि पुरंदर महाराष्ट्र साहित्य परिषद यांच्या वतीने देण्यात येणाऱ्या या पुरस्काराचं यंदाचं 35वं वर्ष आहे. Marathwada Association of Small Scale Industries and ॲग्रिकल्चरच्या skill development सेंटरतर्फे बिझनेसचा चॅम्पियन हा सेमिनार मसियाच्या वाळूज येथे अनिल विश्वासराव चव्हाण सभागृहात पार पडला. यावेळी business transformer coach Swapnil Gite यांनी उपस्थित उद्योजकांना सकारात्मक होण्यासाठी मार्गदर्शन केले. यावेळी शिवाजी मानकर, मसियाचे अध्यक्ष अर्जुन गायकवाड, उपाध्यक्ष मनीष अग्रवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. मसिया स्किल डेव्हलपमेंट सेंटर अंतर्गत उद्योजकांसाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. तर उद्योजकांमध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी असे कार्यक्रम घेतल्याने त्यांना उद्दिष्ट ठरवण्याची, नवनवीन उत्पादनं निर्माण करण्याची प्रेरणा मिळते, तर अडचणींवर मात करण्याची मानसिक तयारी होते, नकारात्मक विचारांपासून दूर राहता येतं, असा विश्वास उद्योजकांनी व्यक्त केलाय. अवघ्या महाराष्ट्रातील वारकऱ्यांना पंढरपूर यात्रेची ओढ लागली आहे. गावागावातून पंढरपूरकडे वारी निघालेल्या पाहायला मिळतात. भंडारा येथून ही पंढरपूरकरिता सायकल वारी निघाली आहे. भंडारा ते पंढरपूर हे 750 किलोमीटरचं अंतर पूर्ण करून हे सायकल स्वार पंढरपूरला पोहोचणार आहेत. रोटरी क्लब भंडारा आणि बायसिकल ग्रुपच्या वतीने 9 जण या वारीत सहभागी आहेत.
मी नीता चुटे, रोटरी क्लब भंडाराची सेक्रेटरी आहे. इथे आपण सायकल क्लब भंडाऱ्याचे 9 लोक आहेत, ते पंढरपूर वारीसाठी सायकलनी निघालेले आहेत. यांचा हा प्रवास इथून सुरू होत आहे आणि नागपूर यांना अजून 100 लोक जुळणार आहेत. तर ही वारी हे सायकलनी पूर्ण करणार आहे. त्या आमच्या सर्वांतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा. 9 लोक जाणार आहेत सायकल क्लब भंडाऱ्याच्या वतीने आणि गोंदियावरून 2 आहेत आणि भंडाऱ्याचे 7 आहेत.
हा किती किलोमीटर आहे?
750 किलोमीटरचा हा प्रवास आहे.
तर यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा news uncut.
Speed, thrill, जोश या साऱ्यांचा थरार म्हणजेच सुपर क्रॉस रेसिंग. आणि याच सुपर क्रॉस रेसिंगचे सुपर हिरो ईशान लोखंडे लवकरच येत आहेत आपल्या भेटीला न्यूज अनकटच्या क्रीडा विश्वमध्ये.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूया. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील शिरपूर गावाजवळ एका वाहनाने धडक दिल्याने हरणाचं पिल्लू जखमी झालं होतं. जवळ असणाऱ्या मिलन हॉटेलच्या मालकाने माणुसकी दाखवत त्या जखमी पिल्लाला हॉटेलमध्ये आणून चारा पाणी दिलाय. त्यांनी या घटनेची माहिती तात्काळ वन विभागाला दिली असता वन विभागाचे कर्मचारी आणि पशुवैद्यकीय डॉक्टरांनी घटनास्थळी दाखल होत या पिल्लावर प्राथमिक उपचार करून हरणाच्या पिल्लाला जंगलात सुरक्षित सोडलाय. हॉटेल मालकाच्या या कृत्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. छत्रपती संभाजीनगरात गुन्हे शाखेच्या 70 पोलिसांच्या 2 पथकांनी काल रात्री छापे टाकत चिशित्या चौकात 76 आणि पडेगावच्या अड्ड्यावर 7 जुगाऱ्यांना ताब्यात घेतलंय. आज पहाटेपर्यंत ही कारवाई चालली होती, तर छाप्यात जप्त केलेल्या मुद्देमालातील लाखो रुपयांची मोजदाद सुरूच होती. शहर पोलीस दलात फेरबदल झाल्यानंतर अशी मोहीम राबवली जाण्याची चर्चा असतानाच गुन्हे शाखेने निरीक्षक संभाजी पवार यांनी याच चौकात फिजा हॉटेलवरून 2 मजल्यांवर प्रवीण जयस्वालच्या क्लबवर देखील छापा मारला. तर या छाप्यात पोलिसांनी कोट्यावधींचा मुद्देमाल जप्त केल्याची चर्चा आहे.
हा नमस्कार, मी ACP Shinde, city division. आज माझी जनरल चेकिंग ड्युटी आहे. जनरल चेकिंग करता निघालो असताना आमच्या क्राईम ब्रँच मार्फत इथे चिस्तिया चौकी येथे मोठी जुगारावर रेड झाल्याबाबतची माहिती मिळाल्यावरून मी येथे व्हिजिट करता आलेलो आहे. तर येथे मी पाहणी केली असता क्राईमच्या टीमने त्याच्या 4 अधिकारी, 20-22 कर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणावर इथे जुगाराची रेड केलेली आहे. त्यांच्या मदतीला सिडको पोलीस स्टेशनचे PI आणि स्टाफ पण आहे. हे सर्व या जुगारींवर लवकरच सिडको पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होत आहे. पुढील कारवाई क्राईम ब्रँच आणि सिडको पोलीस स्टेशन करत आहे. नाही, ते डिटेल अजून सर्व क्लिअर व्हायचं आहे.
भंडारा जिल्ह्यात झालेल्या वादळी पावसाने पवनी तालुक्यात शेतीचं मोठं नुकसान झालंय. मंगेश नखाते या शेतकऱ्याने 3 एकरात लावलेली कारल्याची शेती पावसाने उद्ध्वस्त झाली आहे. कारली काढणीला आल्यामुळे शेतकऱ्याला मोठ्या उत्पन्नाची आशा होती, मात्र वादळाने कारल्याच्या वेली जमीनदोस्त झाल्यात. यात शेतकऱ्याने त्याची व्यथा न्यूज अनकटशी बोलताना व्यक्त केली आहे. पाहूयात.
माझे नाव मंगेश मार्कंड नकाते आहे आणि हे माझी शेती कारल्याची 3 एकरामध्ये आहे. अधिकच्या वारी पावसामुळे पूर्ण शेती पूर्ण खाली मातीमोल झालेली आहे. त्याच्यामुळे बहुत नुकसान आहे, बहुत संकटात आहे. आपला खर्च कमीत कमी 3 ते 4, 4.5 लाखपर्यंत खर्च झालेला आहे आणि फक्त 1 ते 2 तोडे झालेले आहे तिथं आणि अजून बहुत काही नुकसान आहे इथं, 8-9 लाखाचे नुकसान आहे.
नागपूरच्या लोकमत चौकातील गोवारी पुलावर अपघाताचा धोका वाढला असून येथे लटकणारा पाईप अपघाताला निमंत्रण ठरतोय. याच मार्गावर दररोज हजारो वाहनांची वर्दळ असते. पाईप लटकत असल्याने तो कधीही तुटून रस्त्यावर कोसळण्याचा धोका निर्माण झालाय. तर संबंधित प्रशासनाने तातडीने लक्ष घालून हा पाईप सुरक्षित करावा अशी मागणी नागरिकांकडून होते. दुर्घटना घडल्यानंतर उपाययोजना करण्यापेक्षा वेळेत खबरदारी घेणं गरजेचं असल्याचं मत यावेळी नागरिकांनी व्यक्त केलंय. तर या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.